कारखिले साहेब, तुम्ही उत्तर अतिशय चांगलं दिलं, पण हा उत्तर देऊन काय समाधान होण्यासारखं ते काही उत्तर नाही. याचं कारण असं आहे की जोपर्यंत त्याला हे बाबा थांबा रे, जोपर्यंत त्या ड्रायव्हरला तुमचा कोणाचा तरी आशीर्वाद नसेल तोपर्यंत त्याची वाळू भरायची सुद्धा हिंमत होऊ शकत नाही. डंपर पळतात मला मान्य आहे, डंपर रस्त्याने फरार होऊ शकतात, जेसीबी पळून जातात का हो? जेसीबी तर जागेवरच आहेत ना, त्याच्यावर का नाही कारवाई करत? का ते पण पळून जातात तुम्ही यायच्या भीतीने? आता देसवड्यामध्ये जेसीबी चालू आहेत, काल परवापासून वासुंदेचे बंद आहेत, याच्यावर कोण कारवाई करणार? नाही, चुकीचं आहे. मला काही तुम्हाला जलील करण्यात, तुमचा अपमान करण्यात मला अजिबात कुठलाही स्वारस्य नाही, परंतु घटना अतिशय गंभीर आहे, अतिशय गंभीर घटना आहे. हिची थोडीशी तरी चाड आपल्याला लागली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही सांगता डंपर पळून जातात, जेसीबी पकडा. डंपर कशाने भरतात? पोकल्यांनी जेसीबीनी भरतात, मग का नाही तुम्ही कारवाई करत?
साहेब, हे जे म्हणतात ना चौकात माणसं आहेत, ती माणसं ज्यांनी ठेवलेले आहेत. हे का सांगत नाही ते? तुमचा आरोप आहे ऐका.
हा गाडीवाल्यांचे असू द्या ना, जेसीबी पकडायला काय अडचण आहे?
यांची गाडी पारनेरहून निघली की यांच्या ड्रायव्हरलाच पैसे हप्ते, यांच्या ड्रायव्हरलाच हप्ते, हे काय सांगतात? हा, आज आमचा माणूस गेला.
सामान्य माणसाला तुम्ही आरेरावी बोलते तुमची मॅडम, आम्ही तुम्हाला आमच्या सेवेसाठी नेमलं, अधिकारी तुम्ही.
सरोदे साहेब, माझी तुम्हाला एकच आता शेवटची विनंती आहे, याच्या पुढे जर आम्हाला डंपर दिसला तर आम्ही तो पेटून देणार, मग तुम्हाला काय कारवाई करायची ते आम्हाला करा. हे चालेल का तुम्हाला? सांगा मला. नाही सांगा तुम्ही इथं हो किंवा नाही सांगा, नाही तर मग जाऊ द्या, मग आमची बसून राहतो आम्ही.
बाई आले बोलते ती बाई.
निश्चितच अवैध वाळू उपसा बंद होणं ही सर्वांची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने प्रशासन म्हणून आम्ही अग्रेसर राहूच. त्या आता जे सरांनी सांगितलं प्रमुख जबाबदारी जी महसूलची आहे तर त्यांना देखील आपण मदत करावी. पोलीस म्हणून मी देखील टाकळी ढोकेश्वरचा आता प्रभारी आहे मी गेल्या एक महिन्यापासून, तर मी सुद्धा नेहमी तत्पर असेन. आपण थांबून ठेवा, पेटवण्यापेक्षा मला बोलवा, कारवाई मी 100% करणार याची शाश्वती देतो. आणि हा अवैध
नाही साहेब, कारवाई म्हणजे काय करणार तुम्ही? नाही पण दत्ता दत्ता खाली बस.
योगेश, समजा आम्ही पकडला आणि तुमच्या ताब्यात दिला, त्याला काही शिक्षाच नाहीये, तुम्ही त्याला तासाभरात सोडून देणार. मग आम्ही पकडायलाच कशाला? आम्हाला यांना काही कामं नाहीत का लोकांना? ही सगळी कष्टाळू लोक आहेत. हे दिवस नाही नाही तुम्ही आम्ही पेटवलं तर तुम्हाला त्यांची काय अडचण आहे? आम्ही पेटवून देऊ ना, तुम्ही काय अडचण का करताय त्याच्यासाठी? अहो मग त्यांनी कायदा हातात घेतला चालतो का? हा कायदा हा याचा वडील गेला, आता त्याचा कायदा कुणी हातात घेतला?
तुम्ही 120 लावलं नाही सर, काय कायदा होणार? तुम्ही जे लावलंय ते उद्या सोडून द्या सर. तुम्ही त्याला आज रात्रीचं पकडून उद्या सकाळी 1 लाख रुपये त्यांनी दंड भरला का सोडून द्या सर तुम्ही.
मला मुळामध्ये या गोष्टीवर माझा विश्वास आहे. माझी दोघांनाही महसूल आणि PI API यांना माझी एकच सांगणं आहे की तुम्ही दोघांनी जर ठरवलं ना साहेब, वाळूचा एक खडा सुद्धा जाऊ शकत नाही. फक्त ठरवलं पाहिजे तुम्ही. तुम्ही नाही ठरवलं तर मग हे उत्तर चालूच आहेत आपले रोजचे, का नाही नाही आम्ही कारवाई करतो वगैरे, ते उत्तर आम्हाला नको आहेत. आम्ही वाळूची गाडी दिसली तिला आम्ही धरणार, पेटवणार. काय तुमचं म्हणणं आहे ते मला सांगा. तुम्हाला त्यांची जर बाजू घ्यायची असेल डंपरवाल्याची तर तसं सांगा. जर तो बेकायदा आहे, पकडून कोणाच्या ताब्यात द्यायचा? तुमच्या. म्हणजे या माणसांनी तेवढंच काम करायचं, गाडी बघत बसायचं रस्त्याने, आली का रे बाबा, हा दिसली दिसली, मग सगळ्या लोकांनी जायचं, बाकी काम करायचंच नाही. दिवसभर तेवढंच काम करायचं, शेतीचे कामं करायचे नाही, उद्योग व्यवसाय करायचा नाही, सगळं सोडायचं, फक्त डंपरवर लक्ष ठेवायचं. असं अपेक्षित उत्तर नाही.
पेपर निघायचा 4 तारखेला पेपर येतात.
तुम्ही एकच करा, आम्ही आंदोलन संपवतो. तुम्ही आता आम्हाला फक्त एकच सांगा की याच्या पुढे जर डंपरनी एखादा माणूस उडवला, पेपर नाही आज. हॅलो हॅलो, ऐका ना कारखेले साहेब, ऐका ना कारखेले साहेब, ऐका ना. कशाला त्यांच्यासाठी तुम्ही पापाच्या धनी होता? याचा हिशोब, कर्माचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. तुमच्या वरिष्ठांसाठी तुम्ही पापाचे धनी कशाला होता? कशाला खोटं सांगता? ती MPSC काल म्हणे कुठं नाशिकला जायचं, हे असले उत्तर चालणार नाही. हा, काल कोरठणला होते, मग वासुंद्याला येता नाही आलं. काल मांडव्याला गेलत्या, मग वासुंद्याला नाही येता आलं, नाहीच ना. आणि तुम्ही सांगताय की त्यांना MPSC चे पेपर आहे, काल पण MPSC होती का?
अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी करा.
मग तुम्ही काल या तहसीलदारला आमच्या तालुक्याच्या वतीनं आमचा सगळ्यांचा ठराव आहे, या तहसीलदारला निलंबित करा, पहिल्यांदा निलंबित करा या तहसीलदारला. आणि तिला म्हणावं एवढा माज अंगामध्ये असेल ना तो घरी जाऊन दाखव तुझ्या माज. या लोकांच्यावर लोकशाहीवर माज नाही करायचा कोणी.
आमच्या टॅक्सवर पगार घेताना आमच्यावर चढता काय?
म्हातारा माणूस जर आतमध्ये गेला तर हे बाबा बाहेर हो, अरे तुझ्या बापाच्या वयाचा आहे तो.
तलाठी कार्यालयात गेलं ना, तलाठी सुद्धा म्हणतो माझा फोन चालू आहे, थांबा 10 मिनिटं.
नाही, याच्या पुढे सरोदे साहेब तुम्हाला जरी वाटत असेल तर आम्हाला नाईलाज आणि कायदा हातात घ्यावा लागेल. मग एखादा जर चुकीचा वागलं तर त्याला आम्ही चौकात बडवणार, त्याच्यामध्ये तुम्हाला काय कारवाई करायची आमच्यावरती करा, परंतु हे जमणार नाही. आमच्या सहनशक्तीचा, लोकशाहीच्या सहनशक्तीचा तुम्ही अंत पाहू नका. तुम्हाला असं वाटत असेल की आमचं कुणी काही करू शकत नाही, तर आम्ही आता तेही बघतो. या तालुक्यामधले लोकप्रतिनिधींना आता मला काय त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही, परंतु आज आम्ही जे रस्त्यावर उतरलोय याचं तुम्हाला परत एकदा सांगतो की तुम्ही टेक it serious. तुम्ही जर हे सिरियस घेणार नसले, तुम्हाला वाटलं इथून हे निघून जातील आणि काही होणार नाही, या तालुक्याचा इतिहास एकदा आम्ही पोलीस स्टेशन पेटून दिलं तर माहिती आहे पारनेरचं, हे माहिती आहे का तुम्हाला? माहीत नसेल तर माहिती करून घ्या आणि मग इथं बोलायला या आमच्याशी. ही परिस्थिती परत चालणार नाही. डंपर दिसला तर आम्ही त्याच्यावर कारवाई तुमच्या आधी करणार, परंतु तुम्हीच कदाचित तासाभरात त्याला सोडून देणार.
अहो, आदल्या दिवशी त्या डंपरला 80,000 रुपये दंड घेतलाय आणि सोडून दिला डंपर. डंपर ज्यावेळेस खाली झाला त्यावेळेस एक 3 मिनिटात डंपर वाळू उचलून झाली.
हॅलो, आज मी सर्व पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांना एकच सांगू इच्छिते का आज देशाच्या सेवेत राहणारी नारीला जर न्याय मिळत नसेल तर निराधार महिलेला काय न्याय मिळणार, हे उत्तम उदाहरण आज आपल्यासमोर आहे.
त्यावेळेस प्रशासन झोपलं होतं का?
तरी कोणी घ्या अगर नका घेऊ, पण वासुंदे या गावातून एकही डंपर जाणार नाही याची मी आज सर्वांना कालच दिलेली आहे आणि आजही सांगते सर्व पंचक्रोशीतल्या जनतेला का वासुंदे या गावातून कुठल्याही रस्त्याने डंपर जाणार नाही. गेल्यास निराधार ज्या महिला आहेत, जसं आज देशाच्या सेवेत राहणाऱ्या महिलेला न्याय मिळत नाही तर निराधार महिलेला काय न्याय मिळणार? ती महिला आज डंपर पुढे येऊन न्याय मिळवू शकते, हे मी नारी शक्तीचं उदाहरण देऊ शकते.